सांगण्याचे एक मात्र तात्पर्य, आपले एक जनरेशन अगोदर, आपले एक पिढी अगोदर केवढी ती सहनशक्ती, संसार चालवायचा आहे, टिकून न्यायचं आहे, सांभाळायचं आहे, केवढं ते उदात्त अंतःकरण की नाही बा मला संसार सांभाळायचा आहे. आणि आज आजचं उलटं झालंय, आईच मुलीला फोन करते आणि म्हणते सहन करू नको, चालली आहे तू, मी आहे ना. बघा, कुटुंब व्यवस्था डगमगत चाललेली आहे, म्हणून भारतातील हिंदू सनातन संस्कृतीवरती वारंवार आघात होत आहे. विवाह व्यवस्था सगळ्यात चांगली सिस्टम आहे. या विवाह व्यवस्थेला डगमगू देऊ नका. किमान आपली जी जनरेशन आहे या जनरेशननी सांभाळलं तर ही जी पुढची पिढी आहे ही तरी सांभाळेल. एक महिला विदेशामध्ये आपल्या नवऱ्याला तिकडे पे पुरवतात ना, नवऱ्याला पुरवल्यानंतर त्याच्या त्या थडग्याला वारा घालत होती. स्वामी विवेकानंदांनी पाहिलं, स्वामी विवेकानंद म्हणतात, वा, मला फक्त वाटलं होतं भारतातच सती सावित्री स्त्री आहे, नवऱ्याला आतमध्ये गरमी होऊ नये म्हणून ही हवा घालते काय? तिला विचारलं, का ग नवऱ्याला त्रास होऊ नये म्हणून हवा घालते काय? म्हणे तसं नाहीये, माझ्या नवऱ्याने वचन घेतलं होतं किमान माझ्या थडग्याचं सिमेंट वाळत नाही तोपर्यंत तरी दुसरं लग्न करू नको, म्हणून वाळवतीये. आज लवकर वाळलं पाहिजे ना. मी बँगलोरला होते वेदविज्ञान महाविद्यापीठामध्ये आणि माझं संहिता पूर्ण झाली. आजही चांगला जॉब करून चांगला पगार महिन्याचा भेटू शकला असता, पण माझे वडील कायम म्हणायचे, वैभवी तुला कोणी बांधू शकत नाही. खरं हे कथा प्र प्रवचन करण्यात जो आनंद आहे ना, म्हणून आमच्या जीवनामध्ये आम्ही सुख आणि वैभवाच्या सगळ्या गोष्टी अनुभवल्या. आता ते काहीच वाटत नाही. आताची स्थिती अशी आहे की तुम्ही एक पोतं जरी टाकून दिलं आणि म्हटलं इथे झोपावं लागतं, तरी तुम्ही मला साऊथ पोलला सोडून आलात आणि हजार पेगविन्सला कथा सांगायची असं म्हटलं तरी मी त्यांना कथा सांगेल. मी राधे राधे म्हणेल, ते म्हणेल की नाही माहिती नाही. आणि इमॅजिन करा पेगविन्स राधे राधे म्हणताय, ते म्हणेल की नाही माहिती नाही, पण मात्र मी त्यांना कथा सांग. माझ्याकडून तुम्ही फोन काढून घ्या, फक्त ग्रंथ द्या, हात जोडून विनंती आहे, फोन काढून घ्या सर, कुठेही जाऊन सोडा, पण मात्र एक गोष्ट नक्की आहे, कधी बोर होत नाही, कारण एक कायम सोबत असतं. भगवद कृपेने श्री रामेश्वरांच्या चरणाशी सांगते, जसं नाथ बाबांनी भागवताच्या एकादश स्कंदाला ओवीबद्ध केलं, तसं श्री एकनाथ बाबांचे आताचे वंशज म्हणजे हरिभक्तीपरायण योगीराज महाराज गोस्वामी, त्यांना निवेदन केलं की दादा मला पण असं काहीतरी कृष्णलीला लिहायची इच्छा आहे. त्यांनी फार सुंदर मार्गदर्शन केलं आणि आमच्या गुरुदेवांच्या कृपेने मला आजही स्मरण आहे, ज्या ज्या वेळेला आम्ही लिहायला बसतो आणि कुठे अडचण आली, फक्त श्री यमुना महाराणीचं स्मरण केलं तर यमुना महाराणी जणू त्या शब्दांना डोळ्यापुढे अंकित करते. आणि अशा प्रकारे भागवताच्या दशमस्कंदाच्या कृष्ण लीलेच्या प्रकरणाला चरित्र ते उच्चारावे देवे केले गोकुळी, त्याला ओवीबद्ध लिहिण्याचा एक छोटीशी सेवा या दासीकडून भगवान करून घेत आहे.